एक वेळ अशी होती ज्यावेळेस माझ्या मनामध्ये फक्त स्वप्न होते, खिशात पैसा नव्हता आणि जगण्यासाठी वेळ नव्हता. दररोजचा संघर्ष, दररोजची मेहनत, याच प्रकारचं माझं आयुष्य. मात्र आज मी माझ्या फ्रीडमने माझं आयुष्य जगतोय. मी जगभर फिरतोय, लाखो लोकांना कोच करतोय, गाईड करतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं मनी विथ ब्लेसिंग्स, म्हणजे इतरांची मदत करून मी पैसे कमवतोय. मित्रांनो, तुम्हाला जर वाटतंय की या प्रकारच्या एका प्रोफेशनमध्ये तुम्ही यावं, ज्या प्रोफेशनमधनं तुम्हाला टाइम फ्रीडम भेटेल, मनी फ्रीडम भेटेल आणि विशेष म्हणजे जागेचं कुठून तुम्ही काम करायचं याचं फ्रीडम तुम्हाला भेटेल, तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय मिलियन डॉलर कोच नावाच्या एका कॉन्सेप्टमध्ये, ज्या कॉन्सेप्टमध्ये आपण जगातील मराठी कोचेसची सगळ्यात मोठी कम्युनिटी बिल्ड करतोय आणि या कम्युनिटीमध्ये आपण 60 मिनिटांमध्ये तुमचा कोर्स कसा बिल्ड करायचा, AIचा वापर करून तुमच्या कोर्सचा कंटेंट कसा काढायचा, याच्या आकर्षक जाहिराती कशा तयार करायच्या, फेसबुक काय असतं, इंस्टाग्राम काय असतं, गुगलवरनं मार्केटिंग कशी करावी लागेल आणि या सगळ्या कोर्सला तुम्हाला ऑटोमेशनवरती कसं सेट करता येईल, या सगळ्या संदर्भात मी तुम्हाला गायडन्स करणार आहे. मी डॉक्टर कृष्णा भानुसे, गेल्या 15 वर्षापासून असलेला कोचिंगमधला माझा एक्सपिरियन्स आणि सगळी सिस्टम या 90 मिनिटांमध्ये मी तुम्हाला उलगडून दाखवणार आहे. सो जर तुम्हालाही तुमच्या स्वप्नातलं आयुष्य जगायचं आहे, तुम्हालाही लोकांची मदत करून जर पैसे कमवायचे, हे जर तुमचं ड्रीम असेल, तर कोचिंग कन्सल्टिंग व्यवसायामध्ये येण्याची ही ग्रेटेस्ट संधी आहे, कारण 2030मध्ये हा इमर्जिंग इंडिया जगाला गाईड करणार आहे. सो लगेच खालील लिंकला क्लिक करायचं आहे आणि या 90 मिनिटांच्या मोफत मास्टर क्लाससाठी तुम्हाला जॉईन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी मोजके मोफत स्लॉट्स या वर्कशॉपचे बाकी आहेत. लवकरच हा वर्कशॉप पेड होणार आहे, त्यामुळं त्वरा करा आणि लगेच तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करा.